श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या म्हणजेच सव्वीस ऑगस्टला आहे कृष्णजन्माष्टमी. धर्मग्रंथानुसार भगवान विष्णूने द्वापार युगात अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्रावर कृष्णाच्या स्वरूपात आठवा अवतार घेतला. यावेळी ही तिथी सोमवार सव्वीस ऑगस्ट रोजी आहे. भगवान श्रीकृष्णांचा जन्म मथुरा शहरातील राजकन्या देवकी आणि तिचा पती वासुदेव यांच्या आठवा मुलगा म्हणून झाला होता. असं म्हटलं जातं की या दिवशी जी व्यक्ती उपवास आणि विधीपूर्वक पूजा करते तिच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी नांदते. ती व्यक्ती जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त होते आणि मोक्ष प्राप्त करते. तर ह्या जन्माष्टमीच्या पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे सव्वीस ऑगस्टला रात्री बारा वाजून बारा पंचेचाळीसपर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. या पंचेचाळीस मिनिटाच्या कालावधीमध्ये तुम्हाला भगवान श्रीकृष्णांचं पूजन करायचं आहे. आणि अष्टमीची जो तिथी आहे तर त्याचा प्रारंभ जो आहे तर तो सव्वीस ऑगस्टला पहाटे तीन वाजून चाळीस मिनिटांनी होणार आहे आणि सत्तावीस ऑगस्टला पहाटे दोन वाजून वीस मिनिटांनी समाप्ती होणार आहे. दहीहंडी म्हणजेच गोपालकाला हा सत्तावीस ऑगस्टला मंगळवारी साजरा केला जाणार आहे आणि रोहिणी नक्षत्राचा प्रारंभ जो आहे तर तो सव्वीस ऑगस्टला दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार आहे. तर अशा पद्धतीने तिथीची जी काही वेळ आहे तर त्यामध्ये आपल्याला भगवान श्रीकृष्णांचं स्मरण किंवा त्यांचं पूजन करायचं आहे. भगवान श्रीकृष्णांचं पूजन हे द्वारका, मथुरा त्यासोबतच संपूर्ण भारतामध्ये केलं जातं. हा कृष्ण जन्माष्टमीचा जो सण आहे संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. आता या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला काही चुका प्रामुख्याने टाळायच्या असतात. त्यामध्ये कोणकोणत्या चुका आहेत? त्यामध्ये या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तामध्ये उठण्याचा प्रयत्न करायचा. त्याचबरोबर कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये सात्विक पदार्थांचं सेवन करायचं आहे. आता बहुतेक ठिकाणी हा जो उपवास आहे तर तो केला जातो. हा उपवास केल्यामुळे आपल्याला एक हजार एकादशींचं पुण्य मिळत असतं फक्त एकट्या जन्माष्टमीच्या उपवास केल्याने. आता तुम्ही घरामध्ये जर या दिवशी उपवास करत असाल किंवा करत नसाल तर तुम्हाला घरामध्ये ह्या ज्या काही भाज्या आहेत तर ह्या चुकूनसुद्धा खायच्या नाही आहेत. ह्या भाज्या जर आपण खाल्ल्या तर याचे अनेक दुष्परिणाम हे आपल्याला भोगायला लागत असतात. आता ह्या भाज्या कोणत्या आहेत, कोणत्या कोणते पदार्थ आपल्याला खायचे नाही आहेत त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. या दिवशी घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवा. घरामध्ये कोणत्याही प्रकारची भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. त्याचबरोबर या दिवशी भगवान श्रीकृष्णांना तुळस ही आवर्जून अर्पण करा, पण या दिवशी तुळस अजिबात तोडू नका. आदल्या दिवशीच तुळस तोडून ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर या दिवशी चुकूनही कोणत्याही झाडाची पानं, फुलं, फांदी तोडू नका. जे प्राणी असतात त्या प्राण्यांना आपल्याकडनं कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही याची काळजी घ्या. ह्या सर्व गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत. आता त्याचबरोबर वयोवृद्धांचा आपल्याकडनं अपमान होणार नाही याची पण काळजी घ्या. काय होतं, आपण खूप सेवा करतो, खूप उपाय करतो, विष्णू सहस्रनाम पठण करतो, मंत्र स्तोत्र खूप म्हणतो, पण ह्या जर चुका आपल्याकडनं झाल्या तर त्या सेवेचा कोणताही फायदा होत नाही हे लक्षात ठेवा. आता कोणकोणते पदार्थ हे आपल्याला या दिवशी चुकूनही खायचे नाहीत त्याची माहिती आपण घेणार आहोत. सर्वात प्रथम या दिवशी आपल्याला चुकून सुद्धा आपल्याला तांदळाचं सेवन करायचं नाहीये. तांदूळ, तांदळापासून बनवलेला कोणताच पदार्थ, मग ते तांदळाचे पापड असू द्या, तांदळापासून बनवलेला भात असू द्या किंवा तांदळापासून बनवलेली खीर असू द्या, तांदळाचा कोणताच पदार्थ हा कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी खाल्ला जात नाही हे लक्षात ठेवा. घरामध्ये घरातील लहान मुलांना, वयोवृद्धांना कोणालाही तांदूळ या दिवशी खायला देऊ नका, कारण या दिवशी जर आपण तांदूळ खाल्ले तर आपल्याला गोहत्याचं पाप लागत असतं, त्यामुळे चुकूनही या दिवशी तांदूळ खाऊ नका. त्याचबरोबर आता पुढचं म्हणजे या दिवशी घरामध्ये कांदा लसूण चुकूनही खाऊ नका. एक दिवस खाल्ला नाही तर काहीही होत नाही, त्यामुळे चुकूनही या दिवशी घरामध्ये कांदा लसूणचं सेवन करू नका. कशातच कांदा आणि लसूण तुम्ही टाकू नका. विना कांद्याची आणि लसणाची भाजी खाण्याचा प्रयत्न करा. मग तुम्ही कोणत्या भाज्या खाऊ शकता, तर तुम्ही यामध्ये मेथीची भाजी खाऊ शकता, त्याचबरोबर पालकची भाजी, त्यामध्ये आपण लसूण नाही टाकला तरी काहीही होत नाही, तर ह्या ज्या पालेभाज्या आहेत तर त्या तुम्ही खाऊ शकतात. आता डाळी, डाळींमध्ये कोणकोणत्या डाळी ह्या आपल्याला खायच्या नाहीत, त्यामध्ये उडदाची डाळ आणि मसुराची डाळ. उडीद डाळ जी पांढरी असते, ब्लॅक कलरची असते बघा, तर त्या ज्या उडीद डाळ आहे तर त्या चुकूनसुद्धा खाऊ नका. आणि त्याचबरोबर मसुराची जी लाल डाळ असते बघा, तर ही मसुराची डाळसुद्धा या दिवशी घरामध्ये चुकूनही खाऊ नका. तर तुम्हाला समजलेलंच असेल आता आपल्याला घरामध्ये काय काय खायचं नाही. सर्वात प्रथम तांदूळ, तांदूळ चुकूनही खायचे नाही. कांदा, लसूण, मांसाहार तर चुकूनही करू नका. मांसाहार जर तुम्ही या दिवशी घरामध्ये केला, कोणत्याही प्रकारचा सुद्धा अंडी, मांस, मटण, मच्छी चुकूनही घरामध्ये खायचं नाही आहे. घराच्या बाहेर जाऊन सुद्धा आपल्याला खायचं नाही हे लक्षात ठेवा. हा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण याच दिवशी चौथा श्रावणी सोमवार, त्याचबरोबर कृष्ण जन्माष्टमी एकत्र आल्यामुळे ह्या दिवसाचे जे तत्व आहे, ज्या सकारात्मक ऊर्जा आहेत तर त्या अनेक पटीने सक्रिय आहेत. तर कांदा, लसूण, त्याचबरोबर तांदूळ, उडीद डाळ, मसुराची डाळ आणि मांसाहार चुकूनही या दिवशी घरामध्ये खायचा नाही. कोणत्याही प्रकारचा आपल्याकडनं वाईट कृत्य या दिवशी होणार नाही याची काळजी घ्या. तर अशा पद्धतीने आपल्याला कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे, या चुका आपल्याला टाळून. तर नक्कीच या सर्व चुका टाळा, नक्कीच तुम्हालाही कृष्ण जन्माष्टमीचं पुण्य मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.